नमस्कार. बाजार गप्पांच्या या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आपला आजचा विषय गुंतवणुकीचा नमुना. गुंतवणुकीचा नमुना असं विषय घ्यायचं खरं कारण म्हणजे Chandrashekhar Tilak माझ्या याच यूट्यूब चॅनलवर अलीकडच्या काळामध्ये आपण बाजार गप्पांचे दोन व्हिडिओ केले. अगदी याच्या आधीचा व्हिडिओ आपला रेल्वे कंपन्या या विषयावरती होता आणि त्याच्या थोडा आधीचा बाजार गप्पांचा भाग बाईंग बास्केट या विषयावरती होता. या दोन्ही व्हिडिओला बाकीच्या माझ्या सर्व बाजार गप्पा आणि इतर व्हिडिओंना आपण जसा अत्यंत चांगला प्रतिसाद देता तसा प्रतिसाद दिलाच, पण या दोन व्हिडिओंच्या बाबतीत विशेषतः असं एखादं क्षेत्र किंवा असा एखादा एक उदाहरण घेऊन करता येईल का असा अनेकांचा अभिप्राय, प्रतिक्रिया, मग तो कधी यूट्यूबवर, कधी SMSवर, कधी व्हॉट्सअपवर, कधी ईमेलवर आला आणि म्हणून बाजार गप्पांचा आजचा विषय गुंतवणुकीचा नमुना. गुंतवणुकीचा नमुना असा विषय करताना थोडा फाजीलपणा होईल, परंतु आपल्या सगळ्यांना आपण शाळेत असताना गणितासाठी एक नमुना वही करायला लागायची, त्याची मला राहून राहून आठवण होते. पण नमुना हा शब्द मराठीमध्ये फार गमतीचा आहे. त्याचा अर्थ उच्चारानुसार बदलतो हे आपल्याला कल्पना आहे. माझी आईही मला नमुना म्हणायची आणि माझी बायकोही मला नमुना म्हणते. आई नमुना म्हणते तेव्हा अगदी नमुना आहे माझा मुलगा असं म्हणायची, आणि बायको आता लग्नाला 38 वर्ष होऊन गेल्यामुळे असेल कदाचित, काय नमुना आहे असं म्हणते. या दोन्हीच्या आधेमध्ये येतो त्याला गुंतवणुकीचा नमुना असं म्हणतात. खरं सांगायचं म्हणजे याच्यामध्ये वेगवेगळ्या साधनांची, वेगवेगळ्या क्षेत्रांची वेगवेगळी चर्चा करता येईल. पण बाजार गप्पांचं जे एक आपण सर्वसाधारण बंधन घालून घेतलंय की होता होई तो 15 ते 20 मिनिटाचा एक व्हिडिओ ठरवायचा आणि मग त्या दृष्टिकोनातनं एक विशिष्ट क्षेत्र आणि शेअर बाजार असं घेण्याचा माझा विचार आहे. अगदी आपला याच्या आधीचा बाजार गप्पांचा विषय रेल्वे कंपन्या असं होतं. मग रेल्वे क्षेत्रातल्या कोणत्या कंपन्यांचा बाईंग बास्केटच्या पद्धतीने विचार करता येईल अशा पद्धतीचा विचार आणि मग ते एक नमुना दाखल उदाहरण, हे नमुना दाखल आणि उदाहरण हे दोन्ही शब्द अत्यंत महत्वाचे. अशा पद्धतीनं या व्हिडिओकडे पहा ही सगळ्यात पहिल्यांदा सुरुवातीला मी विनंती करतो. साधारणपणे अशा विषयाची चर्चा मी माझ्या दर महिने आठवड्याच्या एका तरी होणाऱ्या पेड इन्व्हेस्टमेंट ऑनलाईन ट्रेनिंग सेशनमध्ये करत असतो. तिथे सांगितलेलं एक उदाहरण इथं सविस्तरपणाने तुमच्या सगळ्यांसाठी सांगतो. रेल्वे क्षेत्र हे सध्या तसंही आपल्या दृष्टीनं चर्चेत आहे, कारण 2024-25 सालासाठीचा मोदी सरकारच्या तिसऱ्या कालखंडाचा पहिला अर्थसंकल्प अजून सादर व्हायचा आहे.
पण मोदी सरकारची गेल्या 10 वर्षाची जी कार्यशैली आहे ती अजून बदललेली नाही, याचं अत्यंत उत्कृष्ट उदाहरण गेल्या काही दिवसात घडलंय. एक म्हणजे संरक्षण विषयक आपले जे मंत्री आहेत, संरक्षण मंत्री आहेत राजनाथ सिंग, यांनी एक घोषणा आधीच करून टाकली आहे की या वर्षभरामध्ये संरक्षण विषयक उत्पादनांची 65,000 कोटी रुपयांची निर्यात करण्याचं उद्दिष्ट सरकारनं स्वतःच्या डोळ्यासमोर ठेवलंय. हे क्षेत्र आत्ता गुंतवणुकीचा नमुना म्हणून न घेण्याचं कारण असं की एकंदरीतच संरक्षण क्षेत्र आणि संरक्षण क्षेत्रातल्या कंपन्या यांच्याबाबत आपण बाजार गप्पांमध्ये अनेकदा चर्चा केली आहे. तुलनेनं रेल्वे क्षेत्राची चर्चा कमी झाली आहे, म्हणून आज गुंतवणुकीचा नमुना या व्हिडिओमध्ये रेल्वे क्षेत्र घेऊ. जशी संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी 65,000 कोटी रुपयाच्या निर्यातीची घोषणा केली, तसं मोदी सरकारच्या तिसऱ्या कालखंडातले रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी रेल्वे संबंधातली एक घोषणा केली आहे. काय एकेका क्षेत्राचं नशीब असतं पहा. एक काळ असा होता की सर्वसाधारण अर्थसंकल्पापेक्षा पूर्णपणाने स्वतंत्र असा रेल्वे अर्थसंकल्प यायचा. गेल्या काही वर्षात अशा पद्धतीनं रेल्वे खात्यासाठी स्वतंत्र अर्थसंकल्प यायची राजकीय सवलत जणू काही एका वेगळ्याच पद्धतीचा आर्टिकल 370 असा विशेष दर्जा असल्यातली गत, हे प्रकरण आता बंद झालं. पण निदान सुरुवातीच्या काळात रेल्वेचा स्वतंत्र अर्थसंकल्प येणं जरी बंद झालं तरी फार मोठा आणि सविस्तर असा उल्लेख सर्वसाधारण अर्थसंकल्पीय भाषणामध्ये रेल्वे खात्याविषयी असायचा. पण गेले 2-3 अर्थसंकल्प असे आहेत की रेल्वे विषयक सगळ्या तरतुदी मोजून 2 किंवा 3 परिच्छेदामध्ये अर्थसंकल्पीय भाषणामध्ये उडवल्या जातात आणि रेल्वेचे इतर खर्चही फायनान्स बिलमध्ये इतर क्षेत्रांच्या बरोबरीने येतात. ही गोष्ट लक्षात घेऊन असेल कदाचित, परंतु अश्विनी वैष्णव यांनी रेल्वे विषयक आधीच एक घोषणा केली आहे, त्याची सविस्तर चर्चा आपण रेल्वे कंपनी या भागात केली आहे. ती खरं सांगायचं म्हणजे दोन वेगवेगळ्या प्रकारच्या त्या घोषणा आहेत. एक घोषणा अशी आहे की रेल्वे येत्या एका वर्षामध्ये जवळजवळ 15,000हून जास्त रेल्वे वॅगन करणार आहे आणि मग गरीब रथ पासून वंदे भारत पर्यंत आणि एसी ट्रेन पासून मेट्रो पर्यंत आणि सर्वसाधारण लोकल पासून इतर गाड्यांपर्यंत एकंदरीतच रेल्वे मार्गांचा विस्तार आणि रेल्वे गाड्यांच्या संख्येत वाढ अशा प्रकारची ती घोषणा आहे. इतकीच घोषणा करून रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव थांबलेले नाहीत. रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी एक दुसरीही गोष्ट सूचित केली आहे की शक्यता नाकारता येत नाही की या आर्थिक वर्षापासून रेल्वेकडे ज्या अतिरिक्त जमिनी आहेत त्यांचं मोनटायझेशन करण्याचा सरकार विचार करतंय. आपल्याला सगळ्यांनाच कल्पना आहे की एकंदरीतच संरक्षण कंपन्या काय, सरकारच्या रासायनिक कंपन्या किंवा तेल कंपन्या काय आणि सरकारच्या रेल्वे कंपन्या काय, यांच्याकडे ज्याला लँड पार्सल्स असं म्हटलं जातं असं अतिरिक्त जमिनीचं प्रमाण प्रचंड मोठं आहे. साहजिकच ते काही एका दिवशी एका वेळेला त्याचं मोनटायझेशन होणार नाहीये.
म्हणजे ज्या सरकारनं चलनी नोटांचं डिमॉनिटायझेशन केलं तेच सरकार आता असलेल्या अतिरिक्त जमिनींचं मोनटायझेशन म्हणजे sale for commercial use or utilisation for commercial purposes अशा पद्धतीचं करणार आहे. यातनं या रेल्वे कंपन्यांचं ज्या प्रमाणात, ज्या वेगानं आणि जेव्हा या अतिरिक्त जमिनींचं मूल्यांकन केलं जाईल त्याचा त्या त्या प्रमाणात त्या त्या वेळेला त्या त्या कंपनीला फायदा होईल हे अगदी नक्की. आणि त्यामुळे एकीकडे गाड्या आणि वॅगनच्या संख्येत वाढ आणि दुसरीकडे ते प्रोडक्शन करण्यासाठी लागणाऱ्या पैशाची तरतूद म्हणून या दोन घोषणांकडे पाहिलं पाहिजे. आणि म्हणून मग गुंतवणुकीचा नमुना म्हणून म्हणताना रेल्वे क्षेत्र हे अशा पद्धतीनं नमुनेदार गुंतवणूक होते का याचा जरूर विचार करू. आणि मला स्वतःला असं वाटतं की हो, ती होते. या दोन घोषणा झाल्यानंतर रेल्वे संबंधित काही शेअर्सची खरेदी मी केली आणि त्याच्यामध्ये गेल्या अगदी मोजक्या दिवसांमध्ये चांगल्यापैकी झालेली वाढ ही मी पाहिली. मग ज्या वेळेला आपण संरक्षण विषयक कंपन्यांची चर्चा करत होतो त्यावेळेला जसं संरक्षण क्षेत्रातल्या BDL पासून मिश्र धातूपर्यंत जवळजवळ 15 कंपन्यांची चर्चा मी माझ्या बाजारगप्पांच्या व्हिडिओमध्ये आणि त्याच्यापेक्षा कितीतरी सविस्तर पद्धतीनं की टेक्निकल अनालिसिस म्हणून, फंडामेंटल अनालिसिस म्हणून मी माझ्या गुंतवणूक विषयक प्रशिक्षण कार्यक्रमांमध्येही केली. अशाच पद्धतीची रेल्वे कंपन्यांची सविस्तर चर्चा मी माझ्या 21 तारखेच्या आणि 28 तारखेच्या सत्रामध्ये करणार आहे. त्याच्यासाठी जरूर नोंदणी करा, त्या नोंदणीसाठी मला संपर्क करा. पण त्याचा टीजर म्हणा किंवा त्याची झलक म्हणा म्हणून माझ्या या व्हिडिओच्या पुढच्या भागाचा जरूर विचार करा. आणि अशा अर्थानं गुंतवणुकीचा नमुना म्हणजे पहिला नमुना आपण म्हणजे जसं काळकाम वेग असं गणित झालं आणि मग ती 2-3 गणितं आपण त्या नमुना वहीत सोडवायचो, तशा पद्धतीनं रेल्वे क्षेत्र हे एक त्या गुंतवणुकीचा प्रकार आणि मग त्यातल्या कंपन्यांचा विचार करता येईल. कारण रेल्वे म्हटलं की सुरुवातीलाच सांगतो, रेल्वे क्षेत्रातल्या कंपन्यांच्या खरेदीचा विचार करताना तिकीट सेवा आणि अन्न सेवा याच्या बरोबरीने इतर बस सेवा आणि हॉटेल बुकिंग मधली ही IRCTC आणि एकंदरीतच त्याच्या बरोबरीने राष्ट्रीय आर्थिक विकासाचा दर वाढत असताना मालाची वाहतुकीची ने आण करणारी कंटेनर कॉर्पोरेशन ऑफ इंडिया या दोन्ही गोष्टींना किंवा दोन्ही कंपन्यांच्या शेअर्सना जरा सुद्धा पर्याय नाही. अगदी मला पूर्ण कल्पना आहे की हा व्हिडिओ रिलीज करत असताना किंवा रेकॉर्ड करत असताना IRCTC आणि कंटेनर कॉर्पोरेशन या दोन्ही कंपन्यांचे शेअर्सची उलाढाल साधारणपणे 1040 ते 1070 याच्या भावामध्ये होतीये, थोडंफार मागे पुढे. पण मला स्वतःला असं वाटतं की अगदी याही भावाला हे शेअर्स जरूर घेण्याजोगे आहेत. रेल्वे म्हटल्यानंतर या जशा कंपन्या दिसतात तसं जर रेल्वे मार्गाचा विस्तार होणार असेल, गाड्यांची संख्या वाढणार असेल तर सिग्नल्स याही गोष्टीचा विचार करावा लागेल.
आणि मग तो जर विचार करायचा असेल तर अमर राजा बॅटरीज या कंपनीचा विचार करण्यावाचून गत्यंतर नाही. रेल्वेच्या सिग्नलला लागणाऱ्या बॅटऱ्या पुरवण्याचं मोठ्या प्रमाणावरचं काम अमर राजा बॅटरी करते. तसा हा धोकादायक शेअर आहे ही गोष्ट मला इथे नमूद केलीच पाहिजे. पण हा व्हिडिओ रेकॉर्ड करत असताना अमर राजाची साधारणपणे 600 रुपयाच्या आसपास उलाढाल होत होती. थोडं जर तुमचं बजेट वाढणार असेल तर वंदे भारत आणि एकंदरीतच बाकीच्या गाड्या याच्यामध्ये एसी कोचेसचं प्रमाण वाढत आहे आणि मग अशा परिस्थितीत एसी इक्विपमेंट्स रेल्वेला पुरवणाऱ्या अंबरचा, ज्याचा 4700 रुपयाच्या आसपास शेअर्सची उलाढाल सुरू आहे, त्याचाही इथं विचार गुंतवणुकीचा नमुना म्हणून केला पाहिजे. प्रत्येकच नमुना आपण घेत असतो अशातला भाग नाही, कारण शेवटी आपल्याला पेलवतं काय, आपल्याला परवडतं काय याचाही विचार केला पाहिजे. पण त्या एखाद्या टोपलीमध्ये आपण आंबे आणायला गेल्यानंतरही आपल्याला कोणता आंबा हवाय, कशासाठी हवाय हे जसं निवडतो तसं ही आंब्याची टोपली म्हणजे जर रेल्वे क्षेत्र असेल तर शेवटी मुरंब्याला लागणारी कैरी वेगळी असते आणि लोणच्याला लागणारी कैरी वेगळी असते. याच न्यायाने रेल्वे सेक्टरमधल्या शेअर्सची गणितं ही मागे पुढे करावी लागतात. अमर राजा आणि अंबरच्या खालोखाल ज्या कंपनीचा IRCTC आणि कंटेनर कॉर्पोरेशन सारखा विचार केला पाहिजे ती म्हणजे RVNL किंवा रेल्वे विकास निगम लिमिटेड. एकंदरीतच रेल्वेमध्ये या होणाऱ्या सगळ्या घटना प्रोजेक्ट्सच्या स्वरूपामध्ये केल्या जातात आणि रेल्वे प्रोजेक्ट्समध्ये RVNL ला पर्याय नाही. हा व्हिडिओ रेकॉर्ड करत असताना साधारणपणे 625 630च्या आसपास RVNLचा शेअर्सची उलाढाल होते. आता प्रोजेक्ट्स म्हटल्यानंतर फायनान्स मागे राहत नाही आणि त्यामुळे IRFC, Indian railway finance corporation याचा विचार केला पाहिजे. माझ्या अनेक भाषणांमध्ये, माझ्या अनेक गुंतवणूक विषयक प्रशिक्षण कार्यक्रमामध्ये मी IRFC या शेअर्स विषयी गेले वर्षभर बोलतोय. म्हणजे जसं मी म्हणतो की इलेक्ट्रिसिटी क्षेत्राचा, वीज क्षेत्राचा विचार करायचा असेल तर REC ला पर्याय नाही, तसं रेल्वे क्षेत्राचा विचार करायचा असेल तर IRFC ला पर्याय नाही. साधारणपणे 215 ते 220 रुपयाच्या आसपास माझा हा व्हिडिओ रेकॉर्ड होत असताना IRFC ची तुलना होते. ज्याचं AC equipment आहे, ज्याचं पॉवर आहे, ज्याचं फायनान्सिंग आहे, तेव्हा रेल्वेला डिझाईन नावाची ही वस्तू लागते. त्याच्यासाठी राईट्स हा शेअर साधारणपणे 750 ते 770 रुपयाच्या आसपास याची उलाढाल होते, तोही या गुंतवणुकीच्या बास्केटमध्ये विचारात घ्यावा लागेल. पण खरं सांगायचं म्हणजे राईट्सपेक्षा सुद्धा मी आत्ता जर ताबडतोबीनं यातला शेअर RVNL आणि IRFCच्या खालोखाल पण IRCTC आणि कंटेनर कॉर्पोरेशन नंतर घेणार असेल तर तो इरकॉन असेल. कन्स्ट्रक्शन्समध्ये इरकॉनचं फार मोठं प्राबल्य आहे आणि साधारणपणे 330 ते 340 रुपयाच्या आसपास या शेअर्सची उलाढाल आहे. IRCTC विषयी माझे एक स्वतंत्र 2 व्हिडिओ बाजार गप्पांमध्ये आहेत, त्यामुळे त्याचा फक्त उल्लेख करतो आणि पुढे जातो.
अशी जर विचार करायचा असेल तर ज्या कंपन्या रेल्वे वॅगन्स बनवतात अशा टिटाघर वॅगन सारख्या, RK forging सारख्या, टेक्समॅको सारख्या याही कंपन्यांचा विचार करावा लागेल आणि त्याच्याबरोबर ज्युपिटर वॅगन्सचाही विचार करावा लागेल. या चारही कंपन्यांचे शेअर्स एकाच वेळेला आपण घेतले पाहिजे तशातला भाग नाही, पण या चारातल्या दोन घ्यायच्या असतील तर टिटाघर आणि ज्युपिटरचा विचार करता येईल का, हा विचार जरूर करा. शेवटी अर्थात आपल्याकडे गुंतवणूक योग्य रक्कम किती आणि आपण ती नेमकी कशासाठी घेतोय याचा विचार हा वारंवार केला पाहिजे. आणि त्याच्या बरोबरीने थेटपणाने फक्त रेल्वेशी संबंधित नसलेली पण एक कंपनी आवर्जून विचारात घ्या आणि शक्य असले तर ते शेअर्स खरेदीही करा हे सांगताना मला जरासुद्धा संकोच वाटत नाही. आणि ती कंपनी म्हणजे भेल, BHEL, Bharat heavy engineering limited. मला मान्य आहे की ही कंपनी फक्त रेल्वे क्षेत्रालाच आपलं इंजिनिअरिंग स्किल पुरवत नाही, एकंदरीतच त्या पद्धतीच्या त्या पातळीवरच्या कन्सेप्ट याच्यामध्ये BHEL ला मरण नाही. हा व्हिडिओ रेकॉर्ड करत असताना साधारणपणे 325 रुपयाच्या आसपास या शेअर्सची उलाढाल होते. पण BHEL चा विचार करायचा असेल तर एक गोष्ट लक्षात घ्यायची, BHEL हा शेअर डे ट्रेडिंगचा नाही, BHEL हा शेअर शॉर्ट टर्मचा नाही, BHEL हा शेअर इंटरिम डिव्हिडंड देत नाही. आज घेतलं आणि निदान 10 ते 12 महिने थांबायची तयारी असेल तर मात्र BHEL चांगलं गणित देऊ शकतं. आणि एकट्या रेल्वे क्षेत्राच्या मागणीवरती अवलंबून नसतानाही सरकारी मालकी असताना त्याला तो ताबडतोबीच आणि अत्यंत तोडीस तोड उत्तर देणारी कंपनी म्हणजे BHEL. म्हणजे मी अनेकदा असं म्हणतो, जसं आपण लार्सन टुब्रो बद्दल विचार करतो, जसं आपण थर्मॅक्स बद्दल विचार करतो, जसं आपण सिमेन्स बद्दल विचार करतो, तसा रेल्वे क्षेत्र आणि भारतीय कंपनी असा विचार करत असताना किंवा मूलभूत अभियांत्रिकी आणि भारतीय कंपनी असा विचार करत असताना BHEL ला कोणत्याही पद्धतीचा पर्याय नाही. आणि त्यामुळे BHEL च्या बरोबरीने जर थोडा वेगळ्या पद्धतीनं विचार करायचा असेल आणि थोडी जास्त किंमत देण्याची तयारी असेल तर साधारणपणे 3950 रुपयाच्या आसपास माझा हा व्हिडिओ रेकॉर्ड करत असताना ज्याची उलाढाल होतीये त्या टिमकेन इंजिनिअरिंगचा विचार करायला हरकत नाही. एक काळ या कंपनीचा टाटा टिमकेन असं नाव होतं. अलीकडच्या काळात त्या कंपनीची उलाढाल बाजारामध्ये टिमकेन इंजिनिअरिंगमध्ये होते या नावाने होते. जसं BHELचं म्हटलं तसंच टिमकेन आहे. जर BHELच्या मागे सरकार उभं असेल तर टिमकेनच्या मागे टाटा समूह उभा आहे. जसं BHEL फक्त रेल्वेला इंजिनिअरिंग गुड्स पुरवत नाही तसंच टिमकेन पूर्णपणाने रेल्वेला इंजिनिअरिंग गुड्स पुरवत नाही. टिमकेन ही अशी गमतीची कंपनी आहे की जी तिकडे डिफेन्स म्हणूनही घेता येते आणि इकडे रेल्वे म्हणूनही घेता येते. असे वेगवेगळे नमुने एकाच बास्केटमध्ये असतात, म्हणून आजच्या व्हिडिओचं नाव किंवा शीर्षक गुंतवणुकीचा नमुना असा आहे.
मग हे जर इंजिनिअरिंगचा विचार करतोच आहोत तर त्याच्या बरोबरीनं कॉम्प्रेसर्स याचाही विचार केला पाहिजे. आणि असा विचार करताना एल्गी इक्विपमेंट्स, अपार कंडक्टर्स बनवणारी, जनरेटर्सच्या दृष्टीनं TD power आणि केबल्सच्या दृष्टीनं पॅरामाऊंट किंवा हिटाची यांचा विचार करण्यावाचून गत्यंतर राहत नाही. मी मगाशी म्हटलं तसं अमर राजापासून कॉन्कॉरपर्यंत साधारणपणे 21 कंपन्या रेल्वे स्टॉक म्हणून येतात. मग ज्याच्यामध्ये अमर राजा येतं, ज्याच्यामध्ये अंबर येतं, ज्याच्यामध्ये RVNL येतं, ज्याच्यामध्ये IRFC येतं, ज्याच्यामध्ये राईट्स येतं, इरकॉन, IRCTC, Titagarh wagon, railway forging, RK forging, Texmaco, BHEL, Timken, Elgi equipments, APAR, TD power, Paramount, Hitachi, Jupiter wagon, RailTel, HBL power आणि कॉन्कॉर. या 21 कंपन्या हे एक बास्केट झालं क्षेत्र म्हणून, ज्याला आपण बाईंग बास्केट म्हणतो. परंतु अशा बाईंग बास्केटचा जेव्हा आपण विचार करत असतो तेव्हा मी सहज हे तुमच्याशी बोलत असताना मनोमन गणित करत होतं, ज्याला आपण बॅक ऑफ एन्व्हलप म्हणतो, असं तोंडी तुकडेवारी करायची झाली किंवा गणना आकडेमोड करायची झाली तर या 21 कंपन्यांचा प्रत्येकी एक शेअर घ्यायचा झाला तर मी आत्ता व्हिडिओ रिलीज करत असताना जे त्यांचे बाजारभाव आहेत त्यानुसार साधारणपणे ब्रोकरेज आणि टॅक्सेस मिळून 26,500 रुपये होतात. आता तुमच्याकडे ज्या प्रमाणामध्ये पैसे आहेत आणि ते सगळे पैसे एकाच क्षेत्रामध्ये घालायचे असतील तर ही ती यादी आहे. परंतु अशी परिस्थिती असण्याची शक्यता नाही आणि अशा पद्धतीनं गुंतवणूक करणं कितपत योग्य आहे हाही एक महत्त्वाचा मुद्दा आहेच. पण खरं म्हणजे हा एका स्वतंत्र व्हिडिओचा विषय होईल. पण मग या 26 मधल्या नेमक्या कुठच्या कंपन्या घ्यायच्या, त्या एकाच वेळेला घ्यायच्या का की त्या टप्प्याटप्प्याने घ्यायच्या, असा जर विचार असेल तर या 26तले 5 घेतले आणि त्यातही ज्या दोन मोठ्या कंपन्या आहेत अंबर आणि अपार, हे जर सोडले तर या दोन कंपन्या बाहेर काढल्यानंतर ही 26,000ची रक्कम जमतेम 12-12.5 हजारावरती येते. मग एखादी SIP एका महिन्यानं मागे पुढे करून त्याच्यामध्ये या रेल्वेचा विचार करता येईल का, हा जरूर विचार करू. कारण एकंदरीतच अश्विनी वैष्णव यांचा मोदी सरकारमधला आधीचा अनुभव अत्यंत सकारात्मक आहे. मोदी सरकारच्या या तिसऱ्या कालखंडाकडे येत असताना आधीच्या 10 वर्षामध्ये ज्या मंत्र्यांची नावं कामगिरीच्या निकषावरती पटकन तोंडावर येतात त्यात जसे गडकरी आहेत, त्यात जसे जयशंकर आहेत, तसंच त्याच्या बरोबरीने त्याच्यामध्ये अश्विनी वैष्णव आहेत हे नाकारता येत नाही. म्हणजे जो माणूस काम करतो तो माणूस ज्या क्षेत्राला प्रचंड मोठी डिमांड तहा हयात आहे, कारण आता विमानांपेक्षा रेल्वे बरी अशा पद्धतीला आपण आलोय. आजनं डोंबिवलीहून मुंबईला जाताना गाडीनं जाणं ही गमतीची गोष्ट झाली आहे.
कारण मी गमतीने म्हणतो की डोंबिवलीहून मुंबईला जायचं असेल तर आम्हाला दोन मार्ग आहेत, एक माणकोली आणि दुसरा शिळफाटा. माणकोली ही भुताटकी आहे आणि शिळफाटा हा जुगार आहे. मग भुताटकी आणि जुगाराच्या वाटेला जायचं नसेल तर रेल्वे लागते. एकंदरीत याची मागणी स्थिर आहे, त्याच्या विस्ताराची संकल्पना आहे. अशा वेळेला हे क्षेत्र नमुनेदार गुंतवणुकीचा आदर्श ठरतं, म्हणून गुंतवणुकीचा नमुना. त्यातल्या काही कंपन्यांचा उल्लेख म्हणूनही गुंतवणुकीचा नमुना. जर तुम्हाला अशा पद्धतीचा विचार केलेला पटला असेल, रुचला असेल, एखाद्या शेअर्सबद्दल आपलं दुमत जरूर असू शकतं, परंतु अशा पद्धतीनं विचार करता येतो ही जर प्रक्रिया जमली असेल तर मी तीन वेगवेगळ्या पद्धतीची विनंती तुम्हाला करीन. सगळ्यात पहिलं म्हणजे अशा पद्धतीचे गुंतवणूक विषयक पूर्णपणाने वेगळे विचार माझ्या मार्केट मेकर्स या पुस्तकामध्ये आहेत, ज्याची राजहंस प्रकाशनाने प्रकाशित केलेल्या या पुस्तकाची तिसरी आवृत्ती सुरू आहे आणि त्याला महाराष्ट्र साहित्य परिषदेचा पुरस्कार आहे. या पुस्तकाच्या खरेदीचा जरूर विचार करा, ही पहिली विनंती. दुसरी विनंती की तुम्हाला जर अशा पद्धतीचं विवेचन पटलं असेल तर याची जास्त सविस्तर चर्चा, कारण शेवटी 15 मिनिटाचा व्हिडिओ आणि 2 तासाचं सेशन याच्यामध्ये फरक पडतो. त्यामुळे 21 जुलैला सकाळी 8 वाजता असलेलं ऑनलाईन सेशन ते डे आणि पोझिशन ट्रेडिंगवरती आहे आणि 28 जुलैचं सकाळी 8 ते 10 असलेलं ऑनलाईन सेशन हे पोस्ट बजेट इन्व्हेस्टमेंट किंवा अर्थसंकल्पानंतरची गुंतवणूक असं आहे. या सेशनला येण्याचाही जरूर विचार करा. त्यात ही दुसरी विनंती. आणि तिसरी विनंती, आत्ताच्या या व्हिडिओमध्ये जसं आपण रेल्वे क्षेत्राचा विचार केला तसं ऊर्जा म्हणजे पॉवर क्षेत्राचा विचार करता येईल, हॉस्पिटॅलिटीचा विचार करता येईल, ट्रान्सपोर्ट आणि लॉजिस्टिकचा विचार करता येईल, ऑइलचा विचार करता येईल, डिफेन्सचा विचार करता येईल. जर तुमची हरकत नसेल आणि तुम्हाला चालणार असेल, तुमचा अभिप्राय आणि प्रतिक्रिया त्या दृष्टीने जरूर नोंदवा. येणाऱ्या बाजार गप्पांच्या काही भागांमध्ये या वेगवेगळ्या क्षेत्रांचा जरूर धावता आढावा घेण्याचा प्रयत्न करीन. धावता म्हणण्याचं कारण असं की 15 मिनिटांमध्ये हा विषय बसवणं तसं कठीण जातं आणि म्हणून आजचा बाजार गप्पांचा विषय गुंतवणुकीचा नमुना. आशा करतो की हा व्हिडिओ तुमच्या पसंतीस उतरेल. मनपूर्वक धन्यवाद.